परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक 27 फेब्रुवारी रोजी जिंतूर तालुक्यातील सकल बौद्ध समाजाच्या वतीने जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन देण्यात आलेलं आहे. दरम्यान आपण बघू शकता, या ठिकाणी अनेक महिला उपस्थित आहे, अनेक नागरिक उपस्थित आहे. या मंडळीचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
माझं नाव भिक्खू संघरत्न, जे की मी आम्रवन महाविहार देगाव फाटा या ठिकाणी असतो. जवळपास 10 वर्षापासून भिक्खू जीवन जगत आहे. आमचं बुद्धगया येथील महाबोधी टेम्पल जे आहे, जे की आमचं श्रद्धास्थान भारतातच नव्हे तर अख्ख्या या विश्वातील जे काही देश आहेत या देशाचं श्रद्धास्थान आहे. आणि जवळपास कित्येक वर्षापासून ते आमचा एकच हेतू आहे की जसं की मुस्लिम समाजाची मस्जिद मुसलमानाच्या ताब्यात आहे, जसं की ख्रिश्चनाचं चर्च त्यांच्या हातामध्ये आहे, तसं बौद्ध समाजातील जे श्रद्धास्थान आहे, जे की रिअल पूर्ण इतिहास जो आहे हा तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाचा आहे. या हेतूनं आमच्या जो महाबोधी जो टेम्पल आहे ते महाबोधी टेम्पल सर्व पूजनीय भिक्खू संघाच्या, अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ताब्यात जावं, ही एक आजच्या या दिवशी या प्रशासनाला, आजच्या या राष्ट्रपतीला एक नम्र विनंती करतोय की आपण आमचं जे हक्काचं आहे, जे आम्ही अतिशय ज्या बुद्धांच्या काळापासून 2500 वर्षापासून जे आमच्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु येथील प्रस्थापित प्रशासनानं त्याच्यावर कसल्याही प्रकारची दखल न घेता आज जर बुद्धगया इथे जर पाहिलं, जवळपास 15 दिवसापासून पूर्ण भिक्खू संघ त्या ठिकाणी तपत आहे, बसलेला आहे, जे की आपल्या न्यायासाठी, हक्कासाठी, जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळावं, ही एक आजच्या या दिवशी या राष्ट्रपतीकडून अपेक्षा व्यक्त करतोय. जर अन्यथा जर आम्हाला जर न्याय जर मिळाला नाही तर सकल बौद्ध समाजाच्या वतीनं एक सर्व या प्रशासनाला इशारा देतोय की आपण लवकरात लवकर जर न्याय मिळवून जर नाही दिला तर अख्खा भारत पेटल्याशिवाय राहणार नाही. भारतच नव्हे तर भारताच्या आजूबाजूला जे काही देश आहेत हे देश पेटल्याशिवाय राहणार नाहीत. तरी इथल्या राष्ट्रपती पंतप्रधानाला एक नम्र सूचना करतोय की आपण लवकरात लवकर बौद्ध समाजाचे जे श्रद्धास्थान आहे, जे की आमचं महाबोधी टेम्पल आहे, ज्या ठिकाणी बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालेलं आहे, हे पवित्र असं स्थळ जे की दुसऱ्या मनुवादी लोकांच्या हातामध्ये आहे, हे मनुवादी लोकांच्या हातामध्ये असलेलं बुद्धविहार हे पूजनीय भिक्खू संघाच्या, अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावं, ही एक आजच्या या दिवशी या प्रशासनाला विनंती करतोय. अन्यथा हा भारत पेटल्याशिवाय, हा जिंतूर शहर पेटल्याशिवाय राहणार नाही, ही एक आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितच राष्ट्रपती आम्हाला न्याय मिळवून देतील, ही एक आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करून हा छोटंसं आपणा सर्वांच्या, आपण सर्वजण इथं थांबलात, त्या थांबल्याबद्दल निश्चितच आपण राष्ट्रपती आमचं निवेदन स्वीकारतील, आम्हाला न्याय देतील, ही एक आपण आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. सर्वांना.
खरंच 15 दिवसापासून आमचे भिक्खू संघ आणि बाहेर देशातले सुद्धा उपासक तिथं आंदोलनाला बसलेले आहेत. तर हे सरकार कुठलीही दखल घेत नाही. 15 दिवस झाले उपोषणाला बसले आहेत आमचा भिक्खू सर्व संघ सर्व आणि बाहेर आंतरराष्ट्रीय देशातले सुद्धा उपासक उपासिका बसलेले आहेत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की सर्वांचे तीर्थक्षेत्र असतात ते सर्वांच्या ज्याच्या त्याच्या धर्मानुसार त्यांच्या ताब्यात असतात. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं तीर्थक्षेत्र जे बुद्धगया आहे ते आमचं बुद्धगया हे आमचं टेम्पल आमच्या ताब्यात द्यावं, आमच्या अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावं, एवढीच आमची राष्ट्रपतीला आणि प्रधानमंत्री साहेबांना नम्र विनंती आहे. बौद्धाचं स्थळ हे बौद्धालाच मिळालं पाहिजे, बौद्ध भिक्खूलाच मिळालं पाहिजे, एवढं आम्ही जिंतूर तालुक्या सर्व संघटनेतर्फे आज आम्ही तहसीलदार साहेबांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन दिलेलं आहे.
विहार या ठिकाणी जे टेम्पल आहे महाबोधी महाविहार, तर या महाविहारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या मनुवादी संघटनांनी, मनुवादी जे भटजी असतात त्यांनी त्या ठिकाणी ताबा केलेला आहे. आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा. गेल्या 15 दिवसापासून अनेक राष्ट्रातील पूजनीय भिक्खू संघ तसेच भारतातील सर्व भिक्खू संघ त्या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहेत, पण शासन त्याची दखल घेत नाही. म्हणून काल परभणी येथे सुद्धा आम्ही सर्व संघटनांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्याच धर्तीवर पूजनीय भंते संघरत्नजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिंतूरला तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आणि जे महाबोधी बुद्धविहार या मनुवाद्यांच्या ताब्यात आहे त्या मनुवाद्यांच्या ताब्यातून हे बुद्धविहार आमच्या अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये द्यावं ही आमची मागणी आहे. आणि आम्ही आमच्या मागणीचं निवेदन माननीय तहसीलदार यांना दिलेलं आहे आणि तहसीलदारांना विनंती केलेली आहे की आपण आमच्या भावना मान्य पंतप्रधान, मान्य राष्ट्रपतीपर्यंत पोहोचाव्यात व लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.
बिहार येथील गया येथे बौद्ध समाजाचा बौद्ध विहार आहे, जे की या ठिकाणी काही मंडळीच्या ताब्यात आहे आणि त्यासाठी सकल बौद्ध समाजाच्या वतीने, बौद्ध भिक्षूच्या वतीने या ठिकाणी ते बौद्ध टेम्पल बौद्ध समाजाच्या स्वाधीन करण्यात यावे या मागणीसाठी मागील 15 दिवसापासून लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात आलेले आहे. मात्र प्रशासन याकडे दखल घेत नाही म्हणून बौद्ध समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. काल बघितलं तर परभणी येथे देखील प्रशासनाला निवेदन देण्यात आलेले. आज देखील या ठिकाणी सकल बौद्ध समाजाच्या वतीने जिंतूर तहसीलदार मार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान यांना एक निवेदन देऊन हे टेम्पल बौद्ध समाजाच्या स्वाधीन करण्यात यावे, नसता येणाऱ्या काळामध्ये लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. पुढील भाग हा की आता केंद्र सरकार याबाबत कोणता तोडगा काढतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.